हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल. आणि आज डायरेक्ट मी व्हिडिओ चालू केला आहे दादरमधून. सुट्टीच्या दिवशी म्हणजे शनिवारी मी गेली होती दादरला, थोडीशी घरासाठी शॉपिंग करायची होती म्हणून. हे दादर स्टेशन दिसतंय समोर, पण काहीच उपयोग झाला नाही, कारण तुम्ही ब्लॉगमध्ये जसं बघितलं की तिथे बी एम सीची गाडी आली होती आणि एकही स्टॉल लागलेलं नव्हतं. त्यामुळे मग खूप वेळ आम्ही तिथे थांबलो, इकडे तिकडे फिरलो आणि शेवटी पेटपूजा करायला गेलो. श्रीकृष्णाचा वडा खायचा होता, कारण खूप वर्षापूर्वी मी खाल्ला होता. त्याच्यानंतर मला आता आठवतही नव्हतं, पण म्हटलं ट्राय करूया आज आपण. खूप जास्त गर्दी होती तिथे, कारण फेमस आहे हे मुंबईतलं, खूप फेमस बटाटे वडेवाले आहेत हे. तिथे मग लाईन लावून कुपन घेतलं आणि त्यानंतर वडा ट्राय केला, म्हणजे टेस्ट केला. खूप जास्त गरम होता, ठीक होता, मला इतका काही नाही आवडला, पण ठीक आहे, चांगला होता. वडा खाऊन झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो, कारण खूप जास्त ऊन लागत होतं आणि दादरला गेलो तर लस्सी पिना तो बनता है. आणि मग इथे गेलो लस्सी प्यायला. हे एक गल्ली आहे, तिथे बसून सगळे लस्सी पितात. जे दादरमध्ये खूप वर्षांपासून येत आहेत त्यांना हे ठिकाण नक्की माहीत असेल. कोणाला कोणाला माहीत आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. नक्षत्र मॉलच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे हे आणि इथे खूप छान लस्सी मिळते. मी आधी पण खूप वेळा इथली लस्सी ट्राय केली आहे, तुम्ही पण गेलात तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आहे तिथली लस्सी. आणि तिकडून आम्ही निघालो. माझ्या मिस्टरांचं ऑफिस दादरमध्येच आहे. थोडा वेळ तिथे गेलो, त्यांना जरा काम होतं आणि त्यांचं काम तिथून संपवून थेट निघालो आम्ही घराकडे. सॅटर्डे असल्यामुळे तसं काही ट्रॅफिक नव्हतं, फक्त ऊन लागत होतं आणि माझी आजची फेरी फुकट गेली ह्याचं वाईटही वाटत होतं. बट ठीक आहे, घरी येऊन मी आराम केला आणि त्यानंतर संध्याकाळी मस्त असा आला आणि गवती चहा घालून चहा केला, कारण रोज तर चहा पित नाही, पण सुट्टीच्या दिवशी असा मस्त चहा पिण्याचं खूप क्रेविंग झालं होतं. सो हा चहा मी बनवला स्वतःसाठी आणि स्वतःच एन्जॉय केला. हॅलो, नमस्कार, मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा दिवस महिला दिनाचा आहे, त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना, म्हणजे ज्या काही महिला हा ब्लॉग बघतायत त्यांना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आधी चहा एन्जॉय करते, मग थोडं घरातलं आवरते आणि मग त्यानंतर आम्ही जाणार आहोत फिरायला, तेव्हा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. Stay tune.
स्वतःला अशी चहाची ट्रीट दिली मी आणि मस्त त्यानंतर घरातलं सगळं काम आवरलं, म्हणजे संध्याकाळचं क्लिनिंग वगैरे, आणि रेडी झालो आम्ही सगळे फिरायला जाण्यासाठी.
येलो कलरचा आहे ना,
मला आपलं टेन्शन नाही, सर्व कपडे येतात सगळे.
चिल्ली बिल्ली.
आणि इथं मी घातलंय.
तुमच्यात बरं आहे ना, तुम्ही आलटून. अर्धे मेंबर कुठे गेले? महिला दिन सेलिब्रेट करण्यासाठी आमच्या कॉलनीतली गँग म्हणजेच आम्ही काही मैत्रिणी बाहेर पडलो होतो. ठरवलं होतं मस्त नाईट आउट करूया, कारण दिवसा सग बऱ्याच महिला कामाला असतात आमच्यापैकी. मला सुट्टी होती पण बाकीच्यांना नव्हती. सो आम्ही रात्रीचाच प्लॅन केला, मस्त नाईट आउटला जायचं ठरवलं आणि सगळ्यात आधी आम्ही जाऊन पोहोचलो ते म्हणजे आपल्या फेमस ठिकाणी, ऑब्व्हियसली मरीन ड्राईव्हला, कारण इतकं छान ठिकाण जवळ असल्यानंतर आपण तिथेच जाणार. तिथे खूप शांत आणि खूप मस्त वाटत होतं. थोडेसे फोटो क्लिक केले तिथे. मी जास्त काही शूट केलं नाही कारण आम्ही छान गप्पा मारल्या, थोडीशी तिथली शांतता एन्जॉय केली. मुलांनी छोट्या छोट्या क-, बच्चे कंपनीने तर खूप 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 खेळले. इथलं हे एकदम शांत वातावरण म्हणजे शांत समुद्र खूप छान वाटतं. म्हणजे खरं तर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन जेव्हा स्पा वगैरे घेता तेव्हा जितकं रिलॅक्स वाटतं तसंच रिलॅक्स वाटतं जेव्हा आपण शांत समुद्राकडे शांतपणे बघत बसतो. असं होतं तिथलं वातावरण. थोडा वेळ तिथे छान टाइम स्पेंड केला आणि त्यानंतर आम्ही ठरवलं पेटपूजा करायला जाण्यासाठी. पण प्लॅन आमचा आयत्या वेळेला ठरलेला, त्यामुळे आमचं काही फिक्स नव्हतं की काय खायचंय. फक्त हां, हे नक्की होतं की कोणालाही डिनर करायचा नाही असं प्रॉपर. सगळ्यांना फास्ट फूड असं चाट किंवा स्नॅक्स असं काहीतरी खायचं होतं. सो आम्ही सगळे सर्च करत होतो की जवळ कुठे आहे. सो एक ठिकाण आम्हाला सापडलं आणि तिथे जायचं आम्ही ठरवलं. तिथून आम्ही सगळेजण काही फोटोज क्लिक करून निघालो. पण खूप जास्त लेट झालं होतं. सो कोणतं ठिकाण आत्ता ओपन असेल, अवेलेबल असेल, तिथे काय खायला असेल, ह्या सगळ्याचा पण विचार करायचा होता. टाइम खूप छान स्पेंड केला आम्ही, पण खायला थोडा आम्हाला उशीरच झाला, थोडा लेट पोहोचलो आम्ही तिकडे. इथे बघताय तुम्ही मुलांनी किती जास्त एन्जॉय केलंय आणि त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा, कारण रात्रीचा जो वेळ असतो तो खूप शांत असतो, त्यावेळी कुणालाही घरचं टेन्शन नसतं, त्यामुळे आम्ही सगळे फ्री माइंडने ही शांतता आणि हा टाइम छान एन्जॉय करत होतो. चंद्र खूप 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 सुंदर दिसत होता. जेवढं मला शक्य झालं तेवढं मी तिथे शूट केलं, कारण मी स्वतः पण खूप हे सगळं प्रोसिजर एन्जॉय करण्यात बिझी होते.
जे काही खाण्यासाठीचे आम्हाला ऑप्शन भेटत होते ते सगळे थोडे लांब लांबचेच भेटत होते, पण म्हटलं ठीक आहे, जे सगळ्यात जास्त आधी भेटेल आपण तिथे जाऊयात. आणि मग बराच वेळ आम्ही चालत राहिलो, खूपच जास्त वॉक झाला आमचा. मुलं थकले नव्हते, पण थोड्या वेळानंतर आम्हीच सगळे थकलो. आणि फायनली एका लोकेशनवर जाऊन पोहोचलो जिथे आम्हाला काहीतरी खाण्याच्या चांगल्या गोष्टी मिळतील अशा ठिकाणी. मुंबईतला हा जो वेळ असतो रात्रीचा तो इतका शांत आणि ह्या वेळेला मुंबई इतकी सुंदर दिसते. म्हणजे कधीही तुम्ही जर का नाईट आउटचा प्लॅन केला तर सी एस टी साईडला नक्की जा. तिकडची शांतता आणि सगळं जे आहे खूप छान आहे. प्रत्येक व्यक्ती एन्जॉय करेल असं मला तरी वाटतं, कारण रात्रीची मुंबई खूप सुंदर दिसते, कारण दिवसभर लोकांची फक्त गर्दी दिसते.
त्यांनी सांगितलं म्हणजे असेल.
त्यामुळे इथे आम्ही फायनली पोहोचलोय.
<laughs> काय सेलिब्रेशन आहे.
ठरवल्याप्रमाणे आम्हाला ह्या डिशेस भेटल्या. हे आहे veg panini, veg Manchurian panini. कोणी सँडविच घेतलं, कोणी रोल्स घेतले, कोणी पिझ्झा रोल घेतला. प्रत्येकाला जे खायचं होतं सगळ्यांनी आपल्या आपल्या चॉईसप्रमाणे ऑर्डर केले आणि त्याच्यासोबत कोल्ड्रिंक होते. आईस्क्रीम आम्ही नंतर प्लॅन केलं होतं, त्यामुळे आत्ता फक्त कोल्ड्रिंक्स घेतल्या होत्या. हे सगळं आम्ही छान एन्जॉय करून खाल्लं.
गार्गी, कसं आहे? यम्मी आहे.
आम्ही सगळे पेटपूजा करून झाल्यानंतर घराकडे निघायचं ठरवलं. आम्ही तिथे टॅक्सी शोधत होतो, पण मध्येच आम्हाला मॅकडी दिसलं आणि मग आम्ही आम-, आणि मग तिकडेच जाऊन आम्ही सॉफ्टी ऑर्डर केली, कारण नंतर आईस्क्रीम खाण्यापेक्षा आम्ही इथेच सॉफ्टी खायचं ठरवलं.
खरं तर दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे आम्हाला किती लेट झालं तरी एवढं काही टेन्शन नव्हतं. सगळे रिलॅक्स होतो, कोणालाही झोपायची किंवा घरी जायची अशी काही घाई नव्हती. त्यामुळे ही सगळी प्रोसिजर थोडी आम्ही आरामात एन्जॉय करत होतो. आणि हे असं होतं आमचं अनप्लॅन, म्हणजे आधी न प्लॅन केलेलं वुमन्स डेचं सेलिब्रेशन. आयत्या वेळेला आम्ही हे ठरवलं आणि निघालो, पण खूप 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 मज्जा आली. आणि त्यानंतर आम्ही घरी जायला सगळेजण निघालो, टॅक्सी पकडली आणि घराकडचा प्रवास चालू झाला. आणि हा आहे जे जे फ्लायओव्हर. इतकं शांत आणि इतकं छान वाटत होतं की ही ड्राईव्ह संपू नये असं मला तरी वाटत होतं, त्यामुळं मी शूट पण केलंय. खूप शांत आणि अजिबात ट्रॅफिक नाही. इतकी शांतता मुंबईमध्ये मिळणं खूप कठीण आहे. रात्रीच्या अशा ड्राईव्हला जर कोणाला लॉंग ड्राईव्हला जायला आवडत असेल तर नक्की या एरियामध्ये जा. खूप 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 छान वाटतं. हे फिलिंग शब्दात नाही सांगू शकत, पण तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय केलं पाहिजे. त्यानंतर आम्ही सगळेजण पोहोचलो घरी आणि असा संपला आजचा vlog.
Happy Women's Day to all.
Happy Women's Day.
Taku कुठे?
टकू दिसत नाही.
टकू दिसत नाही. बोल.
टाकूला द्या खांद्यावर.
अरे बोल ना, तू नेहमी बोलते ना.
बोल, हॅपी वुमन्स डे बोल.
Happy women's day. टकू नेहमी असते व्लॉग्स मध्ये. अजून कोण कोण आहे? बोल.
Happy Women's Day.
हा, ताई राहिले. आणि असा संपलाय वुमन्स डेचं सेलिब्रेशन. दोन दिवस हे पूर्ण सेलिब्रेशन करण्यातच गेलेत माझे तरी. आता भेटूयात तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.